जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. श्री मनाचे श्लोकवर श्री सद्गुरू निरुपण. ओवी नंबर आहे 12. श्रीराम. मना मानशी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. आता इथे समर्थ रामदास स्वामींनी जे मनाचे श्लोक लिहिले ते मनावर लिहिलेले आहेत. देहबुद्धी म्हणजे काय? अज्ञान. मनावर का लिहिले? तर आपला मन जर परमार्थाला बसला तर तो परमार्थाला बसत नाही. आपला देह परमार्थाला बसतो, पण मन किचनपासून अमेरिकेपर्यंत जातो, परमार्थात बसत नाही. जय जय रघुवीर समर्थ होतो तेव्हा तेव्हा आतून बोलतो, अरे कुठे गेलो होतो आपण? किचनमध्ये. परमार्थाला बसले आणि किचनमध्ये गेले. बघा हो, मनाला कसं संबोधलं आहे समर्थांनी, की समर्थ म्हणतात की देह कशा कुठे बसलंय? परमार्थामध्ये बसलंय, श्रवणासाठी बसलंय, आणि गेला कुठे? अमेरिकेला. बापरे, मनाला गाडी पण लागत नाही, मनाला विमान पण लागत नाही, मनाला कुठली ट्रेन पण लागत नाही, पटकन मन जातो हो इकडे तिकडे. म्हणून मनाला सगळं काही मनाला लिहिले, मनावर, मन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. कशासाठी? मन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. आता इथे समर्थांनी काय सांगितलंय? मना मानशी दुःख आणू नको रे. पण जेव्हा कधी दुःख आणतो? जेव्हा आपल्या मनासारखा घडत नाही तेव्हा दुःख येतो, दुःख उभा राहतो. पण तुम्ही मनासारखं नका बोलू, तुम्ही बोला ना देवासारखं घडायला पाहिजे, देवाला जे आवडते तसं घडायला पाहिजे, तर मनाला दुःख वाटणार नाही. मनाला कधी दुःख वाटतं? मनासारखं घडलं नाही म्हणून मनाला दुःख वाटतं. म्हणून सांगितले समर्थांनी, मना मानशी दुःख आणू नको रे. हा दुःख मानसिकमध्ये जातो. आता दुसरा विचार घ्या, कोणी जर बोललेलं असले ना वाईट साईड, ते बोलणं आपल्या मनाकडे येतो, बरोबर? समजा आता मला बोललं, एखादी व्यक्ती मला टोचून बोलली, त्याचं बोलणं माझ्याकडे आले आणि त्या बोलण्याने माझं मानसिक दुखावलं.
जर आपल्याला कोण टोचून बोलत असेल जाणून बुजून, तर सोडून द्या, तो आपला नाही आहे. आणि आपलं चुकलं म्हणून टोचून बोलत असेल तर नक्कीच आतून निवेदन ठेवा की माझं कुठंतरी चुकलंय. पण आपलं न चुकता जर कोणी जाणून बुजून बोलत असेल, टोमणे मारत असेल, तर समजून जावा की ती व्यक्ती आपली नाही आहे. कारण आपला मन मानसिक आपला दुखवते म्हणजे ती व्यक्ती आपली नाही आहे, तर तो दुःख मनाकडे आणू नका. ती आपली व्यक्ती नाही, तो सोडून द्या विषय, म्हणजे तो विषय मनाकडे येणार नाही. जर तो विषय मनाकडे आला, मानसिकमध्ये घुसला, तर त्यापासून बरेच आजार होतात, लक्षात ठेवा. मना सर्वथा शोक चिंता न करो. शोक कधी करतो? जेव्हा आपली जवळची व्यक्ती जाते तेव्हा, तेव्हा शोक होतो ना, दुःख तेव्हा पण होतो, शोक तेव्हा पण होतो. माझा मोठा भाऊ गेला, माझी सगळीच गेली हो, माझे दोन्ही भाऊ गेले, माझे आई वडील गेले. किती शोक करणार, किती दुःख करणार. कधी कधी रात्र झोपत नाही. पण समर्थाने काय सांगितलंय? मना सर्वथा शोक चिंता नको रे. हा मनुष्य आहे, हा मनुष्य देह आहे. ह्या मनुष्य देहाला त्याच्या पोटामध्ये 3 टाइम आहुती द्यायला लागते, आहे ना? 3 टाइम आहुती द्यायला लागते. कारण ती अग्नीपेक्षा जठराग्नी असते ना, ती खूप खूप भयंकर तापत असते. त्याला 3 टाइम तरी आहुती द्यायला लागते. मग किती शोक पकडाल? आपलं जवळचं प्रेमाचं माणूस गेल्यानंतर आपला आधारच तो तुटतो. किती शोक पकडाल? समर्थ म्हणते नको शोक. त्या शोकामध्ये चिंता म्हणजे त्या शोकातली जी चिंता असते ती चिते समान असते. तर चिंता नको करूस. समर्थ म्हणतात चिंतन कर, चिंतन कर, तू त्या भगवंताचं चिंतन कर की तो तुला उभं राहण्याची ताकद देईल. शोक आणि चिंता केलीस तर तुला उभं राहता पण येणार नाही. तुला आणखीन 2 माणसं उचलून न्यायला लागतील इकडे तिकडे. सांगा, आपण दुसऱ्या माणसांना पण परेशान करतो. मग शोक का धरा, चिंता का करा? किती पुरतं शोक? त्या दिवसापुरतंच करा. कारण हा मनुष्य देह आहे. मनुष्य देहाच्या पोटाला 3 टाइम आहुती द्यायला लागते. पोटासाठी काय काय करतो मनुष्य?
समर्थांनी सांगितलं, विवेके देहबुद्धी सोडून द्यावी. विवेकाने जी देहबुद्धी आहे ती देहबुद्धीच फक्त सोडा, विवेक नाही सांगितले सोडायला. देहबुद्धी आहे ना, माया, देहाने देहावर केलेली माया ही देहबुद्धी झाली. देहाने देहावर केलेली माया, आता हा माझा देह, या मी देहाने दुसऱ्या देहावर केलेली माया, प्रेम, आणि ते व्यक्ती जेव्हा आपल्याला सोडून जाते तेव्हा आपल्याला दुःख होतो, शोक असते, चिंता वाटते. तर ही काय झाली? देहबुद्धी. समर्थ म्हणतात ही देहबुद्धी झाली. तुम्ही आत्मिकपणे बघितलात तर ही देहबुद्धी झाली. ही देहबुद्धी सोडून द्या, सोडून टाक. विवेक जर जागृत असेल तर देहबुद्धी सोडून देस. जर तू देहबुद्धी नाही सोडलीस ना तर वेडा व्हायला पण वेळ लागणार नाही. वेडा झालास तर लोक काय म्हणतील, अरे हा वेडा झाला है ना, हा वेडा झाला, हा मानसिकमध्ये गेला, डिप्रेशनमध्ये गेला. विवेक जागृत ठेवा, विवेक जागृत ठेवा की विवेकाने देहबुद्धी सोडता येते. देहबुद्धी म्हणजे काय, तर मायेने मायावर केलेला प्रेम ही देहबुद्धी. करा प्रेम, पण तो गेल्यानंतर किती दिवस त्याचं दुःख बाळगणार, किती दिवस बाळगणार दुःख? समजून जायचं आता मोठा भाऊ आहे आपला, मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ गेला, आई वडील आहेत, भाऊ आहेत, बहिणी आहेत, मोठा भाऊ आहे, आई वडील गेली, बाबा गेले, आई गेली, बाबा गेले, आई असता दुःख कमी होतं आपलं. आई जाते, भाऊ असतात मोठे, दुःख कमी होतं आपलं, एवढं दुःख नाही राहत, शोक नाही राहत असतं. पण आपलं आपण भावांमध्ये आई ढूंढत असतो, भावामध्ये आई ढूंढत असतो, भावामध्ये बाबा ढूंढत असतो. आपल्याला शोक चिंता कमी असते, पण जेव्हा भाऊ जातात तेव्हा सगळं नातं संपलेलं असतं. म्हणून समर्थ म्हणतात किती शोक पकडणार, तुला पण एक दिवशी जायचंच आहे. जर विवेक असेल तरी माया प्रेम सोडून गेलं ना, किती दिवस दुःख, 10 दिवस, 12 दिवस. अरे गेल्यानंतर बघा व्यक्ती गेल्यानंतर त्याच दिवशी लगेच शेजारचे एकदा ते शरीर, मृत शरीर जेव्हा जळीत होतं तेव्हा लगेच आंघोळी झाल्यानंतर शेजारचे जेवण घेऊन येतात. पोटाला आहुती द्यायलाच लागतं ना. मग किती दुःख पकडायचं, किती शोक करायचं. समर्थ तेच म्हणतात की किती शोक पकडायचं. मग जेवतोच ना, जेवण तर सोडत नाही. जेवण सोडलं तर लगेच ती व्यक्ती जास्त शोक, जास्त चिंता पकडली, जास्त दुःख असलं की लगेच ती व्यक्ती आजारी पडते. मग तिला बघणारा कोण असेल तर ठीक, नसेल तर म्हणून विवेकाने जागृत व्हा. किती दिवस दुःख, किती दिवस शोक, कारण मायेने ती देहबुद्धीच आहे ना. या देहाने त्या देहावर केलेलं प्रेम, तो देह सोडून गेला. या देहाने त्या देहावर अतूट प्रेम केलं, अतूट माया केली आणि ती माया एकदा निघून जाते तेव्हा जो होणारा दुःख, होणारा शोक, होणारी चिंता, समर्थ म्हणतात की जर विवेक असेल तुझ्याकडे तर ती सोडून दे, ती देहबुद्धी सोडून दे. विधेयपणे मुक्ती भोगीत जावी. कधी कधी मुक्ती मिळेल? विदेह लागेल तेव्हा. जेव्हा ईश्वराच्या ध्यानात बसणार, ईश्वराचं स्वरूप पाहणार, विदेह स्थितीमध्ये येणार. विदेह स्थिती म्हणजे जे 88 64 प्रकारचे जे विकार आहेत त्यांना बाजूला करून ईश्वराचं ध्यान करणं, त्याला म्हणतात विदेह स्थिती. तर नंतर काय असते? विधेयपणे मुक्ती भोगीत जावी. मग या विदेह स्थितीत तुम्ही 10 मिनटं या, तुम्ही 5 मिनटं या, 10 मिनटं या, 20 मिनटं या, तरी ती तेवढा काळ काय असतो? मुक्तीचा असतो. तेवढा काळ काय असतो? मुक्तीचा असतो. ही मुक्ती कसे भोगीत जावी. खूप आनंद येतो त्याच्यामध्ये. विदेह स्थितीमध्ये जेव्हा आपला देह लागेल ना तेव्हा खूप आनंद वाटतो. खूप म्हणजे खूपच, की आपण असंच बसून राहावं, असंच ध्यान करत राहावं, असेच विदेह स्थितीमध्ये राहावं. खूप त्याच्यामध्ये आनंद येतो. पण आपल्याला का आठवतं सगळं? संसार.
आपल्याला का आठवतं संसार? हे योगी पुरुष उगच नाही बसत तिथे हिमालयामध्ये, विधेय स्थितीमध्ये बसतात. तेव्हा एक एक साधू किती वर्ष एकाच जागी बसतात, हळत नाही आहे, कारण त्यांना विधेय स्थिती लागलेली असते. पूर्ण परमसुख त्यामध्येच आहे विधेय स्थितीमध्ये. परम आनंद, परमसुख त्या विधेय स्थितीमध्ये दिलेले आहे समर्थांनी. तुम्हाला जर नक्कीच आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ ताबडतोब मिळेल. जर सबस्क्राईब केलं तर लगेच दुसरा व्हिडिओ मिळेल. आपण श्री समर्थांनी काय दिलंय आणि आपल्याला काय घ्यायचं आहे त्यातून ते आपल्याला बघायचं आहे. कारण समर्थांनी दिलंय ते सगळं मनावर दिलंय. कारण माणसाचं मन दुःखी होतो, मन आनंदी होतो. जेव्हा चांगलं होतं तेव्हा व्यवस्थित होतं, बघा मन किती आनंदी होतो. आणि जेव्हा मनासारखं होत नाही, कोणी एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीला सोडून जातो तेव्हा किती दुःख असतं. हे कुठे दुःख येतात? देहाकडे नसून मनाकडे येतात. मन कुठे खेचून आणतो? सगळे देहाकडे, आणि देहाला त्रास होतो. सगळे मनाकडे येतात, पण सगळं त्रास कोणाला होतो? देहाला होतो. म्हणून समर्थ म्हणतात की विवेक, प्रत्येक मनुष्याकडे विवेक असावा आणि आहे, पण तो जागृत करणारा कोण आहे? तर फक्त सद्गुरू. सद्गुरूच जागृत करणार, दुसरं तिसरं कोणी नाही. सद्गुरू व्यतिरिक्त कोणी करू शकत नाही विवेक जागृत. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू.